गडचिरोली जिल्ह्याच्या मुलचेरा तालुक्यातील ग्रामपंचायत आंबटपल्ली अंतर्गत येत असलेल्या मौजा येरमेटोला येथील महिलांची मागील दोन ते तीन महिन्यांपासून पिण्याच्या पाण्यासाठी भटकंती चालू आहे. सदर गावात एकूण दोन हातपंप असून दोन्ही हातपंप मागील तीन महिन्यांपासून पूर्णपणे बंद असल्याची माहिती गावातील महिलांनी दिली. हातपंप दुरुस्त न झाल्याने गावकऱ्यांना गावालगतच्या एक किलोमीटर अंतरावर असलेल्या नाल्यातून पिण्यासाठी पाणी आणावे लागत आहे. तातडीने याकडे ग्रामपंचायतने लक्ष द्यावे अशी मागणी गावकऱ्यांनी केली आहे.
मी अंगणवाडी सेविका ज्योती येरमे. आमच्या गावामध्ये नाही तरी चार पाच महिन्यापासून पाण्याची टंचाई पडलेली आहे आणि गावात अंगणवाडी केंद्र असल्याने आमच्याकडे सद्यस्थितीत अंगणवाडी केंद्र भाड्याचे आहे, कारण स्वातंत्र्य इमारत बांधलेली नाही आहे. तर आम्हाला ग्रामपंचायतीचे जे पाण्याची सुविधा आहे त्याच्यातूनच आम्ही मुलांसाठी, मुलांचं पोषण आहार बनवण्यासाठी पाणी वापरतो. तर चार पाच महिन्यापासून पाण्याची टंचाई पडलेली आहे आणि आज मुलांचा आहार शिजवण्यासाठी बाहेरून पाणी घ्यावं लागत आहे. जेणेकरून ग्रामपंचायतीला कितीदा ब सांगितले आहे का पाण्याची प्रॉब्लेम होत आहे, तुम्ही या थोडंसं नाही का पाण्याची सुविधा मोकळी करून द्या, तरी पण अजून ग्रामपंचायतीनं आजवरी पाच सहा महिन्यापासून दुर्लक्षच करून राहिलेले आहे.